सपना आणि जयदीप, तुमचं स्वागत आहे पहिले तर Star Media मराठीमध्ये.
Thank you.
अ, पुन्हा एकदा आपण इंटरव्ह्यू करतोय. लास्ट टाइम सुद्धा <laughs> इंटरव्ह्यू झाले होते, खूप चांगला रिस्पॉन्स आला होता त्याला सुद्धा.
हो. हो.
सो आज वेगळा लुक आहे, फेटा बांधलाय, अ, सपनाला सुद्धा वेगळा लुक दिलेला आहे.
हो.
काय सांगाल की काय निमित्त आहे? कारण प्रेक्षकांना तर कल्पना आहे की काय आहे, पण काय तुम्ही काय सांगाल?
ॲक्च्युली आमचे सगळे प्रेक्षक जे आतुरतेने वाट पाहत आहेत तो क्षण म्हणजे फायनली तो क्षण, त्या क्षणाची अ, आतुरतेने सगळे वाट पाहत होते, तो क्षण अ, आलेला आहे.
Finally आलाय.
ते म्हणजे तो क्षण म्हणजे आमच्या सत्यादादाचं आणि मंजू वहिनीचं लग्न.
लग्न.
सो ते पार पडतंय आणि तुम्ही बघत आहात की छान पद्धतीनं आम्हाला नटवलं गेलेलं आहे, आम्ही नटलेलो आहोत. अ,
हो, आणि जवळ-जवळ म्हणजे अ, लग्न घरात जी सगळी तयारी असते ना, सगळी जी गडबड असते, ती सगळी आहे. ती सगळी आहे सेटवर. फक्त ते रिअलवालं लग्न नाहीये, पण बाकी सगळी तयारी, सगळा तामझाम सगळं चालू आहे आमचं.
सगळं आणि त्याच्याबरोबर धम्माल सुद्धा चालू आहे.
हां.
म्हणजे आम्ही एन- लग्न एन्जॉय करतोय, नाचतोय, गातोय, अं, काय म्हणू आपण, प्रत्येक क्षण जो जसा आपण आपल्या आपल्या घरातल्या लग्नात सेलिब्रेट करतो तसा प्रत्येक क्षण आम्ही सेलिब्रेट करतोय, प्रत्येक मुमेंट आम्ही जगतोय.
सेम, सेम.
तर ते खरंच कमाल आहे, कमाल आहे, फिलिंगच कमाल आहे.
बरं, पहिलं लग्न अपघाती झालं होतं, आता पुन्हा अ, सगळ्यांच्या साक्षीने लग्न होत आहे. सो मोठ्या जाऊबाई घरी येणार आहेत. अ, सपना काही अशी वेगळी तयारी करणार आहे का त्यांच्या स्वागतासाठी?
हं, खरं काय आता नाईलाज आहे माझा. <laughs> माझ्या डोक्यावर मिरा वाटायला येणार आहे असं म्हणणं आहेच आहे सपनाचं. पण ठीक आहे, आता नाईलाज आहे, कारण सत्या भाऊजींच्या पुढं काही चालत नाहीये कोणाचं आणि ते खूप ठाम आहेत त्या बाबतीत, की आता कार्यक्रम फिक्स, की आता हे पार पडणार आहे आणि ते पार पडतंय लग्न.
हा.
सो फायनली त्या घरात येणारच आहेत. सो आता काय ऑप्शन नाहीये.
अ, मला मला जसं वाटतं की सपना धुमधडाक्यातच स्वागत करेल तिच्या मोठ्या जाऊबाईचं, पण ते नाक मुरडून असतं ना, तिच्या पाठीमागे जे नाक मुरडणं असतं ते मात्र तिचं
ते काही तिचं सुधारणार नाही. ती आहे तशीच राहणार.
बरं, सपना म्हणून नाक मुरडणार, पण Priya म्हणून किती एक्सायटेड आहे पुन्हा हे लग्न अनुभवायला?
तर Priya म्हणून मी खूप एक्सायटेड आहे. कमाल, एवढी छान साडी नेसली, एवढे छान दागिने घातले, छान दिसतोय. कमाल, मी खूप मजा येते. मला खूपच भारी वाटतोय आणि स- एक तर सिक्वेन्स शूट करायला पण मजा येते. बँडवर नाचायला तर सगळ्यात जास्त धमाल येते.
म्हणजे आम्ही काल खूप नाचलोय, खूप नाचलोय, एवढं नाचलोय.
खूप नाचलो, खूप. म्हणजे एवढं ऊन आहे आणि त्रास होतोय खूप, घाम वगैरे सगळे पार पाणी पाणी करून सगळ्यांचं चाललंय, पण स्टील आम्हाला धमाल येते खूप नाचायला वगैरे, एन्जॉय करायला. लग्न खूप एन्जॉय करतोय आम्ही.
नाही, आम्ही बघितलंच, कारण अ, कालचा डान्स वगैरे सुद्धा झाला होता. त्याच्या आधी हळदीत सुद्धा डान्स झाला होता आणि त्याची कोरिओग्राफी स्पेशली प्रियाने केली होती, कारण ते व्ही टी एस सुद्धा <laughs> आम्ही शूट केलेले आहेत. सो Priya, अ, काय सांगशील की गातेस सुद्धा सुंदर, डान्स सुद्धा कथ्थकमध्ये तू माहीर आहेस असं मी ऐकलेलं आहे. सो कसं म्हणजे एवढं सगळं हँडल करणं, प्लस नाटक, नाटकाचे दौरे सुद्धा सुरू असतात, हे शूटिंग, काय सांगशील?
अ, माहीर वगैरे असं मी म्हणत नाही. मी प्रयत्न करते. मला आवड आहे एकतर खूप आधीपासून आणि शिकली आहे मी थोड्याफार प्रमाणात. कथकही शिकली किंवा मी गाणंही शिकली आहे. सो मला आवडतं आणि मला मुळात आवड खूप आहे. सो मला असं वाटतं की आवड असलं की ते बरोबर जोपासलं जातं तुमचं. आणि बाकी कोरिओग्राफी वगैरे असं एवढं मोठं काही केलं नाही मी. तीन चार स्टेप्स फक्त द्यायच्या होत्या, त्या मी फक्त बसवल्या आहेत त्यांच्या. ते दोघंही एनिवे खूप कमाल डान्सर आहेत, ते खूप छान नाचतात, एक्सप्रेशन्स पण खूप कमाल असतात त्यांच्या. त्यामुळे मी कायच शिकवणार खरं तर.
आणि मुळात सरेंडर होतात लगेच, ऐकतात समोरच्याचं.
हां, ऐकतात की तू सांग किंवा असं नाही की हिचं काय ऐकायचं असं नाहीये कोणाचंच आमच्याकडे. सो मग मलाही मजा येते ते करायला आणि नाटक वगैरे पण सुरू आहे, छान मजा येते त्याच्या पण. आणि आता त्याचे ब- चारशे पंधरा वगैरे प्रयोग होऊन गेले, तू म्हणशील तसंच आहे. त्यामुळं मला आता त- सवय झाली, म्हणजे त्या रुटीनची पण सवय झाली की तिथे जाऊन परत शूटला यायचं किंवा फॅमिली पुण्यात असते तसं ते पुणे मुंबई सातारा असं ते सुरू असतं. पण मला वाटतं याचसाठी केला होता अट्टहास.
अट्टहास तसंच आहे, तसंच आहे.
सो ते तसं नसेल तर मला करमत नाही. दोन दिवसाच्या वर सुट्टी मिळाली की मला अस्वस्थ व्हायला होतं घरात. मला अतिशय बोर होतं शूट नसलं की. मला यायचंच असतं शूटला. मला काम नसलं की बोर होतं. काही असेल मग ते डान्स, गाणं, ॲक्ट काहीतरी अस- असायला हवं, चालू असायला हवं.
नॉर्मल लाईफमध्ये लग्न एक दोन तीन दिवसात होऊन जातं, पण अ, मालिकेचं लग्न तीन चार दिवस, म्हणजे लग्नाचं शूट तीन दिवस, हळदीचा तीन चार दिवस असं डिवाईड केलेलं जातं. सो काय वाटतं की हेक्टिक शेड्यूल असतं असं वाटतं की एन्जॉयफुल कर म्हणजे?
एक्झॅक्टली, कलाकार म्हणून तर आपण एन्जॉय करतोच आहे. कारण की जसं आत्ता हे म्हणलं की ह्यासाठीच केला होता अट्टहास, कारण की अं, कलाकार म्हणून आपण तर ते एन्जॉय करत करत, जसं मी बोललो की आपण एन्जॉय केलं तर ते ऑडियन्स एन्जॉय करेल, प्रेक्षक एन्जॉय करेल.
हां, करेक्ट.
सो आम्ही सुद्धा एन्जॉय करतोय ते. आणि टीम कमालीची असल्यामुळं सगळेच एकमेकांना एनर्जी देत आहेत, सेलिब्रेट करतायत, त्यामुळे तर मजाच येते.
हेक्टिक नसतं असं मी म्हणणार नाही, हेक्टिक असतं. मला वाटतं बाकीचे युनिटची जी माणसं आहेत सगळी, म्हणजे बॅकस्टेजला जी सगळी काम करतात किंवा स्पॉटदादा वगैरे जे सगळे असतात ते जास्त थकत असतात. म्हणजे खूपच. एक तर सतत आम्हाला पाणी आणून द्या किंवा कॉफी हवी असेल किंवा आमचे कपडे, ज्वेलरी जे काही बघणं आहे नाही. सो इवन कॅमेराचे सगळे इक्विपमेंट्स वगैरे हँडल करणं, सेटिंगवाले जे कोणी असतात, तो मला हॅट्स ऑफ. कारण आम्हाला तरी मध्ये एखादा दिवस गॅप मिळतो किंवा पटकन आज दुपारीच पॅकअप झालंय, जरा थोडासा वेळ मिळालाय, हे होतं तरी आमच्या बाबतीत ॲटलिस्ट. त्यांचं सतत शूट आहे. युनिटी गॅप जेव्हा एखाद दिवस असतो तेव्हाच फक्त त्यांना आराम असतो. तर त्यां-, त्यांना खरंच हेक्टिक आहे. पण हॅट्स ऑफ की ते त्यांना कसं जमतं. आणि इवन हिरो हिरोईन पण बिचाऱ्यांना नाही उसंत नसते बिलकुल. सो त्यांचंही कौतुक आहे खूप.
बरं, लग्न म्हटलं की धमाल असतेच. तुम्हाला स्पेशली म्हणजे रिअल लाईफमध्ये लग्नाला जायला आवडतं का? आणि एखादा असा काही किस्सा आहे का जो अजून लक्षात आहे?
अ, नाही, खरं तर असा काही किस्सा, माझी सिरियलच ही पहिली आहे, त्यामुळे अशी सेलिब्रिटी वगैरे मी अशी स्वतःला अजूनही खरंच समजत नाही. झाले तरी कधी समजणार नाही कदाचित. मला असं राहायला आवडतं आणि असं कधी नाही झालं समहाऊ. आणि लग्नाला जायचं म्हणजे जर माझ्या ओळखीचं पब्लिक असेल तिथे तर मला लग्नाला जायला आवडेल. ते अनोळखी कुठल्या तरी लग्नात जायला मला नाही आवडत, मला बोर होतं खूप. कझिन्स वगैरे असतील किंवा माझे माझे भाऊ बहीण किंवा असं जर कोणी असेल मित्रमैत्रिणी तर मग धमाल, मग कोणाच्याही लग्नात आम्ही जाऊ शकतो आणि खाऊ शकतो.
माझ्या बाबतीत म्हणजे की एकतर फॅमिली बॅकग्राऊंड ह्या आपल्या फील्डमधलं नाही आहे. सो बऱ्याचदा असं होतं की कुणाच्या पाहुण्याच्या लग्नात गेलो की बऱ्याच बऱ्याच जणांचं असं होतं की बाबा पाहुण्यांचं होतं की अरे आम्हाला फोटो काढायचा तुझ्यासोबत, बाबा तू परत भेटशील की नाही भेटशील काही सांगू शकत नाही, कारण की ते तसं बॅकग्राऊंड नाही आहे. आणि बॅकग्राऊंड नसल्यामुळं सुद्धा एक कौतुक असतं की अरे यार आपल्यातला माणूस काहीतरी चांगलं वेगळं काहीतरी करतोय, क्रिएटिव्ह करतोय असं.
लग्नाचं नाही माहीत, पण म्हणजे ह्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलो होतो गावी, अ, सगळेच आम्ही सुर्वे फॅमिली आम्ही गेलो होतो जेवायला म्हणून, तेव्हा मी असं अनुभवलं होतं, कारण इतकं कौतुक आहे त्याच्या गावाकडच्या माणसांना, तर ते सगळे आले होते की आम्हाला फोटो पाहिजे किंवा आम्हाला मम्मी साहेबांसोबत फोटो पाहिजे, सवी कवीसोबत फोटो पाहिजे.
ते सगळे आले.
सो तेव्हा मी ते अनुभवलं होतं की त्यांना खूपच मायेनं आणि प्रेमानं ते विचारतात आणि फोटो काढतात, काढायला येतात.
बरं, लग्नाचं शूट सुरू आहे. अ, Shivraj, तुझं सुद्धा आत्ताच लग्न झालंय काही महिन्यापूर्वी. सो इथले इथे आता सगळे कसे की एकत्र येऊन जमतायत. सो मालिकेची टीम लग्नाला आली होती का? किंवा अ, Priya, तू काय सांगशील की काही तिकडे काही वेगळे असे किस्से घडले होते का?
किस्से वगैरे असे नाही, पण आम्ही वाटच खूप पाहिली, जयद्या आता चल तुझं लग्न कधी येते, मग ती फायनली ती तारीख ठरली वगैरे. मग आम्ही, आणि आम्हाला आठवतं आमचं शूट होतं त्या दिवशी, पण म्हणजे आम्ही जे काही एक अडून बसलो होतो की नाही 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 असं कसं आम्हाला जयद्याच्या लग्नाला आम्हाला जायचंच आहे, आम्हाला थोडा तरी एक दोन तास तरी आम्हाला तुम्ही द्या, ते करून मग आम्हाला परत उशिराचा कॉल टाइम द्या.
यायचं जायचंच आहे. ॲक्च्युली युनिट गॅप देणार होते पण नाही देता आलं.
पण समहाऊ युनिट गॅप नाही देता आला, कारण सगळं शूट थांबलं असतं. सो काही जणांना नाही येता आलं, पण आम्ही जे सुर्वे फॅमिलीतले जे काही होतो मेन कोर असे, आमचं ठरलंच होतं की आम्हाला जयद्याच्या लग्नाला जायचंच आहे आणि आम्ही ते अट्टहासानं आम्ही ते गेलो, सगळं गेलो होतो आम्ही, डॅडी, मम्मी, सवी कवी, मी, आणि लग्न अटेंड करून आम्ही परत जेवण करून पुन्हा पाच वाजताच्या शूटला गेलो होतो नंतर.
ते आले आले सगळे आले. आणि नुसतं नुसतेच आले नव्हते तर सगळे नाचले सुद्धा माझ्यासोबत, म्हणजे वरदा वरातीत सगळे नाचले, सगळे नाचले, सगळ्यांनी एन्जॉय केलं, सगळ्यांनी एन्जॉय केलं.
हो हो हो, वरातीत वगैरे आम्ही नाचलो वगैरे, छान मस्त एन्जॉय केला आम्ही.
बरं Shivraj, तुझं तर लग्न झालंय, पण अ, मालिकेला आता वर्ष झालंय, तुम्ही दोघं एकमेकांना खूप चांगले ओळखताय.
हो.
सो मी तुला विचारलं की प्रियासाठी जर कुठला असा चांगला मुलगा बघायचा असेल किंवा अ, एखादा मुलगा शोधायचा झाला तर त्याच्यात कुठल्या क्वालिटीज तू बघशील?
अरे बापरे.
<laughs> सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो फुडी पाहिजे. <laughs> फुडी पाहिजे. आणि मला जसं मी तिला ओळखतो तो कलाकार पाहिजे, म्हणजे त्याच्यात काही एक तरी कला अशी पाहिजे की जो अ, तो एन्जॉय करत असेल.
हम्म.
आणि सगळ्यात जास्त त्याला म्हणजे तिच्या ह्याच्यानुसार त्याला गाता तर ये- येणं गरजेचं आहे. काय होईना, म्हणजे मी जसं तिला बघित बघत आलोय तसं ह्या दोन गोष्टी तरी पाहिजेतच पाहिजेत. आणि तो फिरणारा पाहिजे, ट्रॅव्हलर पाहिजे, बस संपला विषय.
हम्म.
ओके, म्हणजे या व्हिडिओचे
गाता नाही आलं तरी चालेल, ऐकता येतंय ना बास.
हा, ऐकता ऐकता याला बाय.
मी गाते ते ऐक शांतपणे, बास तेवढं पण इनफ आहे.
नक्कीच या क्वालिटी आता ज्याच्या कोणामध्ये असतील ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आता स्थळ यायला तुला सुरू होईलच.
हा हा प्लीज प्लीज हो.
सो Priya, तू खूप सुंदर गातेस हे आम्ही ऐकलंय सुद्धा.
<laughs>
सो आजच्या या मुमेंटला कुठलं गाणं डेडिकेट करशील? त्याच्या दोन ओळी होऊन जाऊ दे.
आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे आपकी नजरों ने समझा.
क्या बात, क्या बात.
वा वा, काय कमाल!
Thank you, thank you.
खरंच खूप सुंदर व्हॉइस आहे. Shivraj, असंच अ, दिवसाची म्हणजे सुरुवात वगैरे सेटवरती होत असते का? कारण सुरेल आवाज रेग्युलर तुम्हाला ऐकायला होतं का?
हा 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 हे डेली डेली म्हणजे कधीही असं काहीच नाही की सुरुवात सकाळ संध्याकाळ असं काही नाही.
ही मैफिल डेली असते का?
माझं एक कॉन्स्टंट पब्लिक ठरलेला आहे सत्या.
हा तो तो हा, ते दोघं त्यांचं सुरू असतंय.
He is very good listener. त्याचं आणि माझं गाणं या विषयावरती खूप जमतं, खूप. म्हणजे तो कधीही रेडी असतो. बरं त्याचं कधीही असं होतं की गाणं एखादं गाणं, आणि आम्ही शांतपणे गातो. बरं तोही माझ्याबरोबर गातो खूप सारी गाणी. तो एक ठरलेला पब्लिक आहे माझा कॉन्स्टंट.
हो, मगाशीच आम्ही पाहिलं की अ, तू गात होतीस आणि सत्यासुद्धा गात होता, कारण आम्ही ते कॅप्चर करायला बघितलं, पण तेवढ्यात तुमचा एंड झालं होता. <laughs> सो खूप सुंदर गाणंसुद्धा झालेलं आहे. पण आता सत्याचं लग्न आहे, सत्या मंजूचं लग्न आहे, इन्व्हिटेशन तर व्हायलाच पाहिजे. पण त्याआधी अ, सपना म्हणून तुला उखाणा तर घ्यावाच लागणार आहे.
अरे बापरे, जयदीपच्या नावाचा उखाणा घ्यायचा आहे.
सो एक उखाणा होऊन जाऊ दे.
वेगवेगळे दिसत असलो तरी एकच असू, वेगवेगळे दिसत असलो तरी एकच असू. जयदीपरावांच्या डोळ्यात आलं पाणी तरी माझ्या डोळ्यांनी हसू.
वा.
क्या बात है, क्या बात है, वा वा वा.
सो जयदीपकडून सुद्धा व्हायला पाहिजे.
अं, <laughs> अं, नाव घ्या नाव घ्या झाले सगळे गोळा, नाव घ्या नाव घ्या झाले सगळे गोळा, सपनीचं नाव घेतो एकोणनव्वद हजार रुपये तोळा.
<laughs>
<laughs> येस.
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
तर <clears throat>
finally Satya आणि मंजूचं लग्न होतंय, त्यांचा लग्नाचा बार उडतोय. ॲक्सिडेंटल जाऊबाई घरी येत आहेत फायनली.
आमच्या सत्यादादाचं मंजू वहिनीचं लग्न पार पडतंय, तर तुम्ही
नक्की या बघायला बावीस ते
सव्वीस मार्च
रोज रात्री आठ वाजता Constable Manju फक्त आपल्या सन मराठीवर.
फक्त आपल्या सन मराठीवर.